लग्न हा आयुष्यातील कलाटणी देणारा क्षण असतो. दोन व्यक्ती एकत्र येऊन नव्या आयुष्याची सुरुवात करत असतात. लग्नानंतर या दोन व्यक्तीचे आयुष्य बदलत असते. विशेषतः भारतीय विवाहानुसार लग्नानंतर नववधूला अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. आईवडिलांचं घर सोडून सासरी जावं लागतं. लग्नानंतर जेव्हा मुलगी सासरी जाते तो क्षण तिच्यासाठी आणि तिच्या कुटुंबासाठी खूप भावूक करणारा असा ठरत असतो. एक दिवस प्रत्येक आईवडिलाला त्यांच्या मुलीचे कन्यादान हे करावेच लागते. कन्यादानाच्या वेळी नवरी आणि आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येतं. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये कन्यादान करताना आईवडील रडताना पाहायला मिळत आहेत. हा भावूक करणारा व्हिडिओ तुम्हाला देखील भावूक केल्याशिवाय राहणार नाही. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. हा viral video एका लग्नातील आहे. मुलीच्या लग्नात आईवडील कन्यादान करताना दिसत आहे. कन्यादान केल्यानंतर आईवडील भावूक होतात आणि त्यांचे अश्रू अनावर होतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, आई वडील डोळ्यातील अश्रू पुसताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये एक गायिका सुंदर गाणं गाताना दिसते. या गाण्याचं लिरिक्स ऐकून तुम्हाला देखील रडू आवरणार नाही. सध्या हा व्हिडिओ चांगलाच घुमतोय, गाजतोय, viral होतोय. आयुष्यभर लहानाची मोठी केलेली मुलगी ज्यावेळी अचानक कन्यादान करताना किंवा लग्न झाल्यानंतर ज्यावेळी सोडून जाते, त्यावेळी मात्र ज्या आईवडिलांना दुःख होतं, मुलीला जे दुःख होतं ते कदाचित शब्दात सांगता येऊ शकत नाही. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या S S marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.